जगामध्ये चांगली माणसं पुष्कळ आहेत, वाईट माणसं थोडी असतात, कळलं की नाही? पण जी थोडी वाईट मंडळी असतात त्यांचा प्रभाव लोकांवर पडतो. कोणावर? सज्जन लोकांवर. त्याचं कारण असं आहे, विषय आला म्हणून सांगतो की सज्जन माणसं ही कधीही संघटित नसतात आणि दुर्जन माणसं नेहमी संघटित असतात आणि म्हणून त्यांचा प्रभाव सज्जन लोकांवर पडतो. आणि म्हणून दुर्जन माणसं कमी आणि सज्जन माणसं हजारांनी जरी असली तरी प्रभाव पडतो तो दुर्जन माणसांचा. म्हणून सज्जन माणसांनी संघटित झालं पाहिजे हे मी नेहमी सांगत असतो. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की ह्या सगळ्या लोकांनी, बुवा, बाबा, भगत, फकीर, संन्यासी, तथाकथित महाराज, ह्या सगळ्या लोकांनी आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे काही पुढाऱ्यांनी, काही धर्ममार्तंडांनी आणि संबंध ह्या जगामध्ये सहकार आणि सहकार्य नांदविण्याऐवजी असहकार कसा होईल आणि सहकार्य कसं होणार नाही आणि भांडण तंटे बखेडे कसं होतील याची दक्षता जास्त घेतली. हा धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, पंथाच्या नावाखाली, वंशाच्या नावाखाली, प्रांतीयतेच्या नावाखाली किती भांडणं, तंटे, बखेडे चाललेले आहेत. सहकार कुठे दिसतच नाही, सहकार्य कुठे दिसतच नाही. बघा तुम्ही, प्रत्येक जण आपल्या जातीचा अभिमान, त्या जातीला कुत्रं विचारत नाही, पण जातीचा अभिमान काय? नाही, आम्हाला आमच्याच जातीचा मुलगा पाहिजे, आम्हाला आमच्याच जातीची मुलगी पाहिजे. हे जे आपल्यामध्ये जे आहे त्याचं कारण का की आपल्याला हा जो अहंकार जो आहे हा अहंकार सहकाराच्या नेमका विरुद्ध आहे. सहकार याच्या नेमका विरुद्ध म्हणजे अहंकार आहे. जसा प्रकाश त्याच्या उलट अंधार आहे तसं हा प्रकार आहे. आणि म्हणून जिथे अहंकार आहे तिथे सहकार नसतो, जिथे अहंकार आहे तिथे सहकार्य नसतं, तिथे नेहमी भांडण, तंटे, बखेडे आणि अडचणी, कटकटी, कलह, कलागती या गोष्टी निर्माण होतात. आणि म्हणून सांगायचा मुद्दा असा की या निसर्ग देवता ज्याला आपण म्हणतो, परमेश्वर ज्याला आपण म्हणतो, काही नाव द्या, तुम्ही जर भक्त असाल तर परमेश्वर म्हणा, नास्तिक असाल तर निसर्ग देवता म्हणा. तुम्ही काय म्हणायचं ते तुम्ही ठरवा, त्याच्याबद्दल मला आग्रह नाही. पण ही जी निसर्ग देवता आहे, हा जो परमेश्वर जो आहे, त्यांनी संपूर्ण जी व्यवस्था केलेली आहे, त्या व्यवस्थेचा जो बेस आहे तो सहकार आणि सहकार्य आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मी आता उदाहरण देतो. आपले शरीरच घ्या, आपल्यापासून सुरुवात करूया. मी जेव्हा असं म्हणतो तेव्हा तुम्ही तुमच्याकडे असं करायचं. मी माझ्या शरीराकडे म्हणतोय, तुम्ही तुमच्या शरीराकडे म्हणायचं. आता हे शरीर बघा, हे शरीर म्हणजे सहकार आहे. सहकार कोणाचा? पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. म्हणजे हे आपल्या डोळ्याला दिसणारे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचा हे शरीर म्हणजे पंचमहाभूतांचा मेळावा आहे, मेळ आहे. आणि त्यांच्या एकमेकामध्ये सहकार्य आहे आणि सहकार आहे, दोन्ही आहे. सहकार आहे आणि सहकार्य आहे, दोन्ही या ठिकाणी आहे. आणि त्याच्या पलीकडे पुन्हा मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, नंतर कल्पना, भावना, धारणा, कामना, इच्छाशक्ती, संकल्पशक्ती, भावना शक्ती, सगळं काही या ठिकाणी आहे. काही दिसणार आहे, काही न दिसणार आहे, पण हे सर्व काही इथे आहे. आणि ह्या सर्वांचा सहकार आहे आणि सहकार्य आहे म्हणून आपलं जीवन चाललेलं आहे. आणि ते जेव्हा होत नाही तेव्हा माणसाच्या ठिकाणी नाना तऱ्हेचे रोग होतात, त्याच्या ठिकाणी मानसिक रोग होतात, शारीरिक रोग होतात. आणि हे शारीरिक आणि मानसिक रोग जे आहेत त्याच्या पलीकडे आणखीन एक रोग आहेत, ते म्हणजे आत्मिक. आत्मिक ज्याचा अध्यात्माशी संबंध आहे, म्हणजे त्याला आपल्या साधू संतांनी भवरोग असं म्हटलेलं आहे. पण त्या भवरोगापर्यंत मी जात नाही, कळलं की नाही? पण शारीरिक आणि मानसिक रोग निर्माण होतात ज्या वेळेला या सहकार आणि सहकार्य याच्यामध्ये बिघाड होतो तेव्हा. आणि हा बिघाड होतो त्याला कारण कोण? त्याला कारण तू आहेस, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
तुम्ही म्हणा वामनराव, अहो तुम्ही काय सांगता, आम्हीच आमच्या याला, तुम्हीच तुमच्या याला कारणीभूत आहे. देव नाही, दैव नाही. आपल्याला सर्व काही जे मिळतं किंवा मिळत नाही, सुख मिळतं किंवा दुःख मिळतं, ह्या सर्वाला जबाबदार आपण असतो. म्हणजे माणूस, मी माणूस म्हणतोय. आणि म्हणून हा जो माणूस, हा जो प्राणी आहे, या माणूस या प्राण्याने हे जे सहकार आणि सहकार्य आहे याच्यामध्ये सुव्यवस्था निर्माण करण्याच्या ऐवजी जर दुर्व्यवस्था निर्माण करायला लागली तर सगळे प्रॉब्लेम्स, सगळ्या अडचणी, सगळ्या डिफिकल्टीज, सगळ्या कलॅमिटीज, सगळी संकटं ही सगळी निर्माण होतात. म्हणून हे जे शरीर आहे, ह्या शरीराच्या ठिकाणी मी किती गोष्टी सांगितल्या, अजून कितीतरी सांगायच्या राहिलेल्याच आहेत. आणि या सर्वांचा मेळावा या ठिकाणी आहे, या सर्वांचा मेळावा या ठिकाणी आहे आणि या सर्वांचं एकमेकांशी सहकार्य आहे आणि त्या सर्व एकमेकांशी सहकार्य करतात आणि म्हणून आपलं जीवन सुरळीत चालत असतं. आता ह्याच्यात बिघाड कधी होतो? ह्याच्यामध्ये बिघाड होतो तेव्हा जेव्हा माणसाच्या ठिकाणी सहकाराच्या अपोजिट, विरुद्ध जो अहंकार आहे तेव्हा होतं. जगामध्ये दुःखाला एकच कारण आहे म्हणजे अहंकार. त्याचं एक दुसरं नाव आहे अभिमान. अहंकार आणि अभिमान दोन्ही म्हणजे चहा आणि कॉफी काही फरक नाही. तो आणि ती, तो चहा ती कॉफी, तसं तो अहंकार ते अभिमान, म्हणजे फरक काय नाही विशेष. अहंकार आणि अभिमानाच्या मध्ये विशेष फरक नाही. तो हा जो अहंकार आहे हा सहकाराच्या विरुद्ध आहे. म्हणून ज्या घरामध्ये माणसं अहंकारी असतात तेव्हा त्या घरामध्ये नरक नांदतो आणि ज्या घरामध्ये माणसं नम्र असतात त्या घरामध्ये स्वर्ग नांदतो. आता तुमच्या घरामध्ये स्वर्ग पाहिजे का नरक पाहिजे हे तू ठरवायचं आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे सर्व तुझ्या हातात आहे, हे सर्व तुझ्या हातात आहे. तुझ्या हातात म्हटल्यानंतर लक्षात घ्या, हे जे आपले हात आहेत ना, या हाताचं फार महत्व आहे. जीवनविद्येने सांगितलेलं महत्व तेही सांगतो आणि आपल्या वाडवडिलांनी जे सांगितलेलं आहे तेही सांगतो. <clears throat> आपल्या वाडवडिलांनी असं सांगितलं आपल्याला की हे जे हात आहेत या हाताचं प्रभाते करदर्शनम. काय सांगितलं? प्रभाते करदर्शनम.
का तर कराग्रे वसते लक्ष्मी, मध्यमे सरस्वती, करमुले वसते गोविंदम, प्रभाते करदर्शनम. म्हणजे आपल्या हातामध्ये लक्ष्मी आहे, आपल्या हातामध्ये सरस्वती आहे, आपल्या हातामध्ये गोविंद म्हणजे विष्णू आहे, देव आहे आपल्या हातात. आणि म्हणून पहिलं तू हाताचं दर्शन घे असं सांगितलं. म्हणजे हाताचं किती महत्व आहे ते पहा. आता जीवनविद्येने हाताचं महत्व वेगळ्या प्रकारे सांगितलं. jeevanvidya सांगते, हे जे पाच बोटं आहेत, आता एकच हात मी दाखवतो, तो काँग्रेसचा नव्हे. ही पाच बोटं जी आहेत, या पाच बोटाकडे जरा लक्ष द्या जरा, आणि मी सांगतो ते जरा लक्षपूर्वक ऐका. ही पाच बोटं तुम्हाला दिसत आहेत. आता माझी पाच बोटं कशी आहेत? ताठ आहेत. बघा, ताठ आहेत. आता ही पाच बोटं जेव्हा ताठ आहेत त्यावेळेला काय झालंय की या ठिकाणी जर कागद पडला तर मला कागद सुद्धा उचलता येणार नाही, मला कागद सुद्धा उचलता येणार नाही जर हाताची बोटं ताठ असतील तर. मला काहीच करता येणार नाही, जेवता सुद्धा येणार नाही. लोकांची किंवा 10 लोकांची तोंड 10 दिशेला असतात. बघा, ही पाच बोटं आहे ना, याची दिशा इथे, याची दिशा इथे, याची इथे, याची इथे आणि याची इथे, निन्या दिशेत, तोंडच निन्या दिशेत. एकमेकांकडे ते येतच नाहीत, एकमेकांकडे तोंडच त्यांचं होत नाही, आणि बघितलं तर दुसरीकडे तोंड करतील. हे अहंकाराचं रूप आहे, अभिमानाचं रूप आहे. कळलं की नाही? हे मी का सांगतोय की पाच बोटं ताठ झाली तर काय होईल ते सांगतोय, आणि काय होतं ते सांगितलं. आता ही पाच बोटं जर तुम्हाला असं वाटत असेल की या पाच बोटांचं कार्य सुंदर व्हावं, सुरळीत व्हावं, उत्तम व्हावं, उत्कृष्ट व्हावं, तर याही पाच बोटं जी ताठ आहेत त्यांनी जरा वाकावं, जरा वाकावं. आता वाकल्यानंतर काय झालं? सगळी बोटं एकत्र आली. बघा, सहकार आणि सहकार्य, पाचही बोटं एकत्र आली. बघा, आता ही पाच बोटं एकत्र आल्यानंतर तुम्ही काय कराल? वाटेल ते करू शकाल, वाटेल ते. खाली जर पिन जरी पडली ना तरी मी उचलू शकतो, जर पाच बोटं एकत्र असतील तर. म्हणजे वाकली पाहिजे ती, नम्र झाला पाहिजे. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. तुकाराम महाराजांनी सांगितलंय 300 वर्षापूर्वी, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. आता अनंताला कोंडलं म्हणजे कोणाला कोंडलं, तो एक मोठा विषयच आहे, पण मी आता घेत नाही. पण अनंत ज्याला म्हणतो, अनंत याचा अर्थ काय? इन्फिनिट.
अनंत म्हणजे काय? इन्फिनिट. आणि इन्फिनिट म्हणजे काय? हे जो परमेश्वर जो आहे, हा परमेश्वर इन्फिनिट आहे. आणि तो कुठे आहे? तो कुठे नाही, तो सर्वत्र आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळे जे बसलेले आहेत ते त्या परमेश्वरातच बसलेले आहेत आणि ती सर्व जे आहेत ती त्याचीच रूपं आहेत. आणि म्हणून नम्र झाला भूता, भूता हा शब्द वापरलेला आहे. भूता म्हणजे घोष नव्हे, भूता म्हणजे जे विश्वामध्ये जे जे झालेलं आहे त्याला भूत मात्र असं म्हणतात. आणि म्हणून प्राणी मात्र, भूत मात्र, इथे याच्या ठिकाणी ते भूत मात्र प्राणी मात्र सोडूया, पण निदान माणसामध्ये तरी तुम्ही जरी नम्र राहिलात, एकमेकांनी एकमेकांशी जर नम्र राहण्याचा प्रयत्न केलात, तुमच्या जीवनामध्ये प्रश्नच निर्माण होणार नाही, प्रॉब्लेम निर्माण होणार नाही, कटकटी निर्माण होणार नाही, दुःख निर्माण होणार नाही. त्याच्या उलट तुमच्या जीवनामध्ये आनंद, सुख, शांती, समाधान, ऐश्वर, समृद्धी सर्व नांदेल. आता हे पाहिजे का ते पाहिजे ते तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.